따음가3마겠잖마 नक्कीच सगळीकडे खूप चांगलं वातावरण आहे जे लोकसभेमध्ये झालं ते तुम्हाला आणि आमच्या बाजूनी ते अजून वाढत चाललंय कारण का बीजेपीचे प्रकार म्हणजे काल अनिल देशमुखांवर दगड फेक झाली विनोद तावडेजींनी त्या ठिकाणी पैसे वाटप केले या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून सगळीकडे बीजेपी म्हणजे पैसे वाटप एवढ्या मोठ्या प्रमाणात होती दन, या सगळीकडे बी जे पीकडून साम दाम दंड ईडी भीती ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करूनसुद्धा शेवटी लोकशाहीचा विजय होतो हे मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलं ही निवडणूक ही असेल मागची असेल ही आपल्या देशात महाराष्ट्रासाठी क्रां खूप महत्त्वाची निवडणूक आहे महाराष्ट्राला विकले विकला गेला आहे महायुती आणि महाभीतीच्या माध्यमातून आणि तोपर्यंत ही महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामागे भ्रष्टाचार करतात आणि मग मा उलट महा मारा, शिवाजी महाराजांच्या पुतळ्या नावावर मतं मागतात त्यांना थोडी तरी काहीतरी म्हणजे माणूस की असायला पाहिजे पण ती आज आपल्याला दिसत नाही आहे लोकांना हे कळून चुकलं आहे सगळीकडे एक प्रकारचं अंडरकरण पण आहे मोठ्या प्रमाणात लोकांनी आता ठरवलंय की महायुतीला त्यांची जागा दाखवून द्यायची मतदारांना काय लोकशाहीचा मोठा उत्सव आहे आज खरंच अर्थात लोकशाहीचा मोठा सण आहे आणि आज तो साजरा केला पाहिजे कारण का ही लोकशाही आता आपल्या देशात कितपत टिकेल हा प्रश्न निर्माण झाला आहे पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत ही लोकशाही टिकणार जोपर्यंत संविधान आहे जोपर्यंत लोकं आहेत ही लोकशाही टिकेल आणि मागच्या निवडणुकीत तुम्ही बघितलं की शेवटी विजय लोकशाहीचा झाला आहे आणि कालपर्यंत भाजपनी त्यांच्या डोळ्यासमोर त्यांची हार त्यांना दिसून येते आणि म्हणून त्यांचे दिग्गज नेते हे पण आता डायरेक्ट लोकांना पैसे वाटप करताना पकडले गेले आहेत अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे आणि जेव्हा दिसत असतं की आपण हारतो आहे तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी भाजपच्या माध्यमातून केल्या जातात ह्याच्यातून स्पष्ट आहे की महाविकास आघाडीच महाराष्ट्रात सत्ता बनवणार आहे सत्तेत येणार आहे आणि पुन्हा एकदा जसं लोक सभेमध्ये झाला तसं ह्या विधानसभेत देखील लोकशाहीचा विजय आणि महाविकास आघाडीचा विजय काही पारी सोलापूर दक्षिणमध्ये शिवसेनेकडून अमर पाटलांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली होती आणि उद्धव ठाकरेंनी भरसभेमधून तुम्हाला आवाहन केलं होतं की तुमच्या प्रचाराला मी आलेलो होतो आणि तुम्ही सुद्धा आता माझ्या उमेदवाराच्या सोलापूर साऊथ हा जो आहे हा काँग्रेसचा बॅसटीन आहे बाले किल्ला आहे इकडे ह्या मतदारसंघाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवडून दिलेत आघाडी धर्म आम्ही पाळला आम्ही आम्हाला शेवटच्या क्षणाला सांगितलं ए बी फॉर्म देऊ नका आम्ही ए बी फॉर्म दिला नाही आम्ही विड्रॉ केला ज्यांनी दिलीपाने साहेबांनी नंतर त्यांचा फॉर्मसुद्धा वि विड्रॉ केला पण काही कारणामुळे इकडे आम्हाला जी फ्रेंडली फाईट पाहिजे होती जी आम्ही पंढरपूर ती होऊ शकली नाही आणि आम्ही ते स्पष्ट सांगितले कारण का हा बाले किल्ला मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झाला त्यावेळेस पण संजय रावजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे तर आम्हाला वाटलं की सोलापूर दक्षिण हे चुकून गेलं आहे पण हा काँग्रेसचा बाले किल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काळादी साहेबांच्या सोबत आहोत सगळेजण नाही तुम्ही ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्यात पंढरपूरमध्ये महाराष्ट्रात सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्यात स्ट्रेट लढत होती जो जीता वही जितावाही शिकांदेडली काँग्रेसच्या चिन्हावर देखील करता येऊ शकली असते आम्हाला आम्ही एबी फॉर्म नाही दिला मी आघाडी धर्म पाहायला